तर आपल्याला आज बनवायचं आहे कोंबड्यांसाठी घरच्या घरीच फीड. तर हे गहू आणि तांदूळ हे मी एकत्र केलेले आहे, म्हणजे आधीच होते एकत्र. आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत ही मका, ही सवती मका आहे. आणि यात अजून आपण एवढंच एवढंच हे डबा आपण बाजरी घालायची. सरक हर्षू. तर मी एवढी बाजरी घालणार आहे. आणि आपण आता याचा गिरणीमध्ये पाच नंबरची चाळणी लावून, म्हणजे ठोसर चाळणी लावून याचा भरडा तयार करणार आहे. म्हणजे कसं, जर भरडा वगैरे केला तर आपल्या कोंबड्यांना डायजेस्टला डायजेस्ट व्हायला सोपं जातं आणि त्या चांगल्या प्रकारे खातात. ह्या आपण जर हे असं जर टाकलं ना तर त्या काय करतात, त्यातील तांदूळ पण खातात, गहू खातात, बाजरी पण खातात. पण ही स सवती जर असं असेल ना मका, आता ही वाळलेली मका आहे, ह्या त्या खातच नाही, मग उगं त्याचा नाश होऊन जातो. बाजरी आणि बाजरीचे दाणे कसे बारीक बारीक असतात ना, त्यामुळे त्यांना तेच टोचा मारून एक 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 दाणा खायला खूप वेळ लागतो. तसं हे आपण जर आता ही आहे जरा निब्बर, आपण जर कवळी मका जर कोंबड्यांना जर घातली ना तर इतक्या आवडीने खातात ना. फक्त एकदम कवळी पाहिजे, निब्बर नाही खात एवढा. उठ, चल आपल्याला जायचं. हर्षू उठ ना, अरे उठ हर्षू उठ, चल उठ चल. तर आपण आता गिरणीमध्ये ही न ही जाळी लावू, यात यातून चांगला येईल भरडा. हम्म थांब ना बाई, आपण कोंबड्याला फीड करू ना सकाळी, त्यांना खायला नाही. तर आपण टाकू. तर मी असंच आमच्या घरच्या गिरणीमध्ये शेळ्यांचं फीड, कार्डांचं फीड प्लस कोंबड्यांचं फीड सगळं मी घरीच तयार करत असते. गिरणी चालू करू, गिरणी झाली चालू. दळण संपलेलं आहे, आपण गिरणी केलेली आहे बंद. तर असं झालेलं आहे आपलं फीड तयार, हे बघा. तर हे असं नुसतं कोरडं नाही घालायचं त्यांना, या थोडंसं पाणी टाकून कालवायचं आणि मग थोडंसं ओलसर झालं का मग ते व्यवस्थितरित्या खातात. तर मंडळी, शेतकऱ्याचं घर म्हटलं तर शेतकऱ्याच्या प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये गहू, बाजरी, मका ही असतीच. आणि जरी मका नसेल तर मार्केटमध्ये काय पंचवीस रुपये किलोप्रमाणे पण मका मिळते. आणि तांदूळ तर काय, तांदूळ प्रत्येक घराला रेशनमध्ये तर रेशनमध्ये तर तांदूळ भेटतच असतात. आणि जसं आपल्या शरीराला कॅल्शियमची गरज असती आपले हाडं स्ट्रॉंग होण्यासाठी, तसंच कोंबड्यांच्या बाबतीतसुद्धा कोंबड्यांनासुद्धा कॅल्शियमची आणि प्रोटीनची गरज असते. जेवढं कोंबड्यांना जास्त प्रमाणात आपल्या खाद्यातून कॅल्शियम मिळेल तेवढंच त्या अंडे देत असतात. तर चला, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. तोपर्यंत बाय बाय.